हिंदू जंगम असा उल्लेख आहे त्यांच्या शाळेतल्या प्रवेशाच्या रजिस्टरवर. नंतर बनावट प्रमाणपत्र काढण्यासाठी जंगमच्या खालच्या बाजूला वेगळी शाई लक्षात येते, माला असं केलंय, माला म्हणजे हे बोगस प्रमाणपत्र घेऊन हे निवडणूक लढतायत. खरं म्हणजे डॉक्टर काळगेच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देशमुखांना त्यांच्या विधानसभेची तयारी करायची आहे. कारण मागची 5 वर्ष मथुरेतली श्रीकृष्ण जन्मभूमी आहे, काशी विश्वनाथाचं मंदिर आहे, हे मुक्त करून भगवंताचे मंदिर त्या त्या ठिकाणी उभं करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तो राष्ट्रीय अभिमान आहे. मतासाठी लांबून चालन करणारं काँग्रेस जम्मू काश्मीरचा 370चा दर्जा जर उठवला तर देशात आगडोंब उठेल असं सांगत होते आणि म्हणून तो दर्जा उठवता येणार नाही हे काँग्रेसवाले सांगत होते. नरेंद्र मोदी सरकारने 370 कलम हटवलं, काय झालं? जम्मू काश्मीर शांत झालं. जे आतंकवादी होते, उघडे रस्त्यावर फिरायचे, बॉम्बस्फोट घडायचे, मोदींचं सरकार आलं, आतंकवादी आता लपून राहिले. आता बॉम्बस्फोट होत आहेत का? पाकिस्तान वळवळ करायचं, नरेंद्र मोदीचं सरकार आलं, हिरवा साप बिळात जाऊन बसला अशी अवस्था झालेली आहे. आणि म्हणून या देशाला समर्थ सामर्थ्यवान बनवायचं असेल तर नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये असणं आवश्यक आहे. आपण लक्षात घ्या. या ठिकाणी आमच्या भगिनी आहेत, मुस्लिम भगिनी. तलाक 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 म्हणलं की आयुष्य उद्ध्वस्त व्हायचं. आज मुस्लिम महिला नरेंद्र मोदींना आमचा भाऊ मानतात. कशामुळं? तर हा तलाकचा कायदा रद्द केला. बरोबर आहे ना भाभी? या देशातल्या सर्व नागरिकासाठी समान नागरिक कायदा असला पाहिजे. हा या जातीचा आहे म्हणून त्याला वेगळा कायदा, हा अमुक धर्माचा आहे म्हणून त्याला वेगळा कायदा असण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून या देशातल्या सर्व माणसाला एकच कायदा, समान नागरिक कायदा जर आणायचा असेल तर नरेंद्र मोदीचं सरकारच आणू शकतं, हे लक्षात घ्या. काँग्रेसवाल्याचा जाहीरनामा बघा.
370 व कलम पुन्हा लागू करू. काय करणार आहे काँग्रेस? जे 370 व कलम देशाचे तुकडे पाडणार आहे, तो अखंड हिंदुस्थान जोडण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यात सांगतात की 370 व कलम आम्ही रद्द केलेलं पुन्हा ते बहाल करू. आणि म्हणून या देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. बंधूंनो, यापूर्वीचा इतिहास बघा. देशाचा पंतप्रधान जर जागतिक परिषदेला गेला कधी कुठल्या, तर कुठल्या तरी कोपऱ्याला भारताचा पंतप्रधान उभा असायचा. परंतु आता जगामध्ये परिस्थिती अशी आहे, कुठेही जर राष्ट्रप्रमुखाची बैठक असेल, नरेंद्र मोदीचं आगमन झाल्यावर सगळ्या देशाचे प्रमुख उठून उभं राहतात, टाळ्या वाजवून स्वागत करतात आणि मध्यवर्ती आसन भारताच्या पंतप्रधानाचं आहे. हे फक्त नरेंद्र मोदी यांच्यामुळे साध्य झालेलं आहे. आणि म्हणून अमेरिका असो, रशिया असो, ही सर्व राष्ट्र नरेंद्र मोदींच्या पुढे झुकतात हे आपण पाहतो आहोत. आता भाषण करता करता प्रस्ताविकामध्ये त्यांनी सांगितलं की भारताचे विद्यार्थी आणण्यासाठी दोन देशातलं युद्ध, नरेंद्र मोदींचा निरोप गेल्याबरोबर युद्ध थांबलं आणि तिथले विद्यार्थी आणण्यात आले. पाकिस्तानचे विद्यार्थी होते, त्यांनी सांगितलं की आम्हालाही घेऊन जा. हातात तिरंगा घेतला आणि भारत माता की जय म्हणत स्वतःचा प्राण त्या विद्यार्थ्यांनी वाचवला. त्यांना सुद्धा आणण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि म्हणून राष्ट्रहित लक्षात घेऊन आपण यावेळेस मतदान करण्याची आवश्यकता आहे. बंधूंनो, देशमुखांना फार कुणाची आपुलकी असं समजायचं कारण नाही. देशमुखांना त्यांच्या परिवाराशिवाय दुसरं कुणीही दिसत नाही. Latur शहराचा आमदार त्याच घरातला पाहिजे, Latur ग्रामीणचा आमदार त्याच घरातला पाहिजे, दुसरा देशमुख सुद्धा चालत नाही बाहेरगावचा. निवडीच्या कारखान्याचा चेअरमन देशमुख त्याच घरातला पाहिजे, मांजराचा चेअरमन देशमुख त्याच घरातला पाहिजे, ट्वेंटीचा देशमुख त्याच घरातला पाहिजे. त्यामुळं माझं घर माझं घर याच्या पलीकडं देशमुखांची दृष्टी नाही ही आपण लक्षात घेतली पाहिजे. परंतु संपूर्ण देश माझं घर असं मानणारं नेतृत्व नरेंद्र मोदींचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वजण उद्याच्या 7 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांच्या समोरचं कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढी आपल्याला विनंती करतो. सभेच्या वेळेची मर्यादा असल्यामुळं मान्यवरांचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि आपल्या जास्त वेळ न घेता मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.